ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवाजी महाराज की जय. शाहू फुले आंबेडकरांचा. आज या ठिकाणी MPCL Malegaon power supply कंपनीच्या मनमानी, बोगस, लुटारू कार्यपद्धतीच्या निषेधार्थ आणि विरोधात आणि या मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीच्या एक नाही अनेक सदृश्य दोषांमुळे या मालेगावच्या भूमिपुत्राला, शेतकऱ्याच्या लेकराला हात गमवावे लागले. त्या लेकराला न्याय देण्यासाठी हा आपला 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून हा मोर्चा या ठिकाणी संपन्न होत आहे. या मोर्चा प्रसंगी उपस्थित ग्रामीण भागातनं, शहरी भागातनं आलेले सर्व वडीलधारी माता भगिनी, सर्व शेतकरी बांधव, तरुण मित्र, विविध संघटनांनी दिलेले पाठिंबे, त्याचबरोबर अपंग, दिव्यांग, महात्मा कृती समितीच्या स्मारक निर्मिती समितीचे सर्व सहकारी गुलाबजी पगार आणि त्यांचे सहकारी, त्याचबरोबर पोलीस पाटील संघटनेचे सर्व सहकारी पदाधिकारी किरणजी भाऊ, सर्व वार्ताहर बंधू आणि उपस्थित मित्रांनो, ज्यांच्या पाप कृत्यामुळे आणि निष्क्रिय काळ हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे आपल्या या लेकराचे हात गमवावे लागले, म्हणून मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने, तालुक्याच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने या कंपनीचा निषेध करतो आणि निषेध करतो. मित्रांनो, अनेक लोक, अनेक मंडळीच्या नेत्यांचे भाषण झाले. मी नम्रपणाने एक सांगेल, सन्माननीय सर्व आदरणीय पोलीस बांधवांच्या वतीने, अधिकारी बांधवांच्या साक्षीने, एखाद्याने जर झोपेचं सोंग घेत, झोपेत जर खराखुरा माणूस जर झोपेत राहिला तर त्याला उठवणं सोपं असतं, तो हाक मारली की उठतो. परंतु झोपेचं सोंग घेतलेला असला, त्याला कुणाचा पाठबळ आशीर्वाद असला की त्याला हाक मारून जाग येत नाही, त्याला हलवावं लागतं, तरी बी तो झोपेचा सोंगवाला उठत नाही. मग त्याला नाविलाजाने या समाजाला लात मारून उठवावं लागतं. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर लवकर सुधारला नाहीत, तुम्ही या गरिबांची जाण आणि भान ठेवलं नाही, तर हा समाज आता शांत बसणार नाही. काय कोपऱ्यामध्ये मिटिंगा झाल्यात, काय हाल निकलला नाही निकलला ही गोष्ट वेगळी आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर तुमच्यामध्ये सुधारणा झाल्या नाही तर मी सगळ्या अधिकारी बांधवांच्या समोर या ठिकाणी सांगतो की याच रणरागींना घेऊन हे गेट बंद केल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, अनेक गोष्टींचा उहापोह या ठिकाणी झाला. मी पहिल्यांदा या ठिकाणी सांगेन की या कंपनीच्या ही कंपनी ज्या वेळेला आली त्यावेळेला यांना कामगार मिळत नव्हते. तांत्रिक असतील, टेक्निकल असतील या विदाऊट टेक्निकल असतील, कुशल असतील किंवा अकुशल असतील, कामगार मिळत नव्हते. यांनी जे कामगार येतील, ज्यांना थोडाफार इलेक्ट्रिशियनचा अभ्यास असेल त्यांना यांनी भरती केलं आणि तशाच पद्धतीने या नितीन दादाला भरती केलं. शासनाचं परिपत्रक आहे, ते परिपत्रक कुठे? शासनाचे परिपत्रक आहे. एखाद्याला तुम्ही पोलवर चढवतात, लाईनमॅनचं काम देतात, त्या लाईनमॅनाची नियुक्ती करत असताना तो किमान ITI झाले, ITI electric झालेला असावा, तो DC electric diploma electric झालेला असावा किंवा 2 वर्षाचा एखादा इलेक्ट्रिशियनचा कोर्स झालेला असावा. आणि त्यावेळेला आणि विशेष म्हणजे त्याला इलेक्ट्रिशियनचा 2 वर्षाचा अप्रेंटिसशिपचा अनुभव असावा. मग तुम्ही भडव्यांनी या माझ्या भावाला इलेक्ट्रिशियनचा डिप्लोमा नसताना, प्रमाणपत्र नसताना, त्याला अप्रेंटिसशिपचा अनुभव नसताना तुम्ही हेल्पर म्हणून त्याची नियुक्ती केली, भरती केली आणि तुम्ही भडव्यांनी त्याची शैक्षणिक पात्रता नसताना, त्याची या लाईन जोडण्याची लायकी नसताना त्याला 11 केव्हीच्या लाईनवर चढवलाच कस काय? हा तुमचा पहिला मोठा गंभीर आणि फौजदारी गुन्हा आहे. कुठलेही इलेक्ट्रिशियन काम देताना शासनाचं परिपत्रक हे इथे आणलेलं आहे की महावितरण कंपनीने जे शासनाचे नियम महावितरण कंपनीला लागू आहेत तेच या खासगी कंपनीला सुद्धा लागू आहेत. मग त्याला शिक्षण नसताना तो हेल्पर म्हणून भरती केला आणि त्याला तुम्ही जीव घेण्या 11 केव्हीच्या लाईनवर चढवतात आणि त्याच्याकडून काम करून घेतात. हेच पहिलं मोठं फौजदारी गुन्ह्याचं पाप तुम्ही केलेलं आहे.
जर त्याच्या पलीकडे जाऊन जर तुम्ही त्याला इलेक्ट्रिक पोलवर चढवताय, साधी नाही सरकी नाही, या गावामधल्या छोट्या दाब्याच्या लाईनवर जरी चढवलं तरी परमिट घ्यावं लागतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांना सबस्टेशनला रिपोर्ट करावे लागतात. मग हा माझा भाऊ या एवढ्या मोठ्या 11 केव्हीवर लाईनवर चढत होता, मग तुम्ही भडव्यांनी परमिट घेतलं होतं का नाही? आणि परमिट जर घेतलं होतं तर मग लाईन आलीच कस काय? परमिट घेतल्यानंतर लाईन आलीच कस काय? याचा अर्थ तुमचे अधिकारी हे बेजबाबदार आहेत. तुमच्या निष्काळजी आणि हलगर्जीपणामुळे लेखी परमिशन घेतल्यानंतर ते बंद करायला लावा रे. लेखी परमिशन जर परमिट घेतलं होतं तर हा काम करत असताना लाईन यायला नको होती. याचा अर्थ तुमचा निष्काळजीपणा नाही तर कोणीतरी या माझ्या भावाचा जीव घेण्यासाठी टपलेला होता असा याचा अर्थ होतो. तो वरती चढलेला असताना सप्लाय येतोच कसा, कोणीतरी जीव घ्यायला गेलेलं होतं, नाही तर तुम्ही रीतसर परमिट घेतलेलं नव्हतं. माझ्या या भाबड्या शेतकऱ्याच्या लेकराला परमिट न घेता तुम्ही वरती चढवलं. एक तर पहिलंच त्याचं शिक्षण नाही, त्याला ज्ञान नाही, त्याला चढवलं, पुन्हा परमिट घेतलं नाही, हा दुसरा तुमचा गंभीर गुन्हा आहे. त्याच्याही नंतर जेव्हा लाईनवर चढवतात त्याला सेफ्टी किट द्यावे लागतात. मग सेफ्टी किट दिले होते का तुम्ही? त्याच गावातल्या त्याच भागातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी साक्षी दिलेल्या आहेत. तो वरती चढल्यानंतर त्याला हेल्मेट नाही, त्याला ग्लोव्ह नाही, त्याला कुठल्याही प्रकारचा झुला नाही, त्याला बूट नाही. हे सगळं जर दिलं असतं तर कुठल्याही पद्धतीने त्याला शॉक लागला नसता. ए कोणी तिकडे गोंधळ घालू नका, हे इकडे नंतर. त्याच्यानंतर इथे सगळे टेक्निकल अधिकारी आहेत. ज्या वेळेला हे सेफ्टी इक्विपमेंट्स मध्ये हेल्मेट आलं, ग्लोव्ह आलं, झुला आला, तो वरून पडायला नको म्हणून, तर त्याच पद्धतीने सगळ्यात मोठी महत्वाची बाब म्हणजे डिस्चार्ज रॉड. डिस्चार्ज रॉड द्यावा लागतो. ज्या वेळेला तिकडून सप्लाय येतो तर तो सप्लाय प्रोटेक्टर रॉड असतो, डिस्चार्ज रॉड, तो रॉड यांनी दिला नव्हता. ज्या जिथून सप्लाय जातो त्या ठिकाणी रॉड लावला, अचानक लाईन जरी आली तर त्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यापर्यंत ती पोहोचत नाही. असे 4 ते 5 गंभीर गुन्हे तुम्ही केलेले, त्याच्यामुळे तुम्ही फौजदारी गुन्ह्याला पात्र आहेत. कोणी घूस खाल्ली, कोणत्या अधिकाऱ्यांनी भाड खाल्ली आम्हाला माहित नाही. आणि जर ज्या वेळेला एखाद्या रस्त्यावर साधा ऍक्सिडेंट होतो, एक हात मुलगा फ्रॅक्चर झाला तरी त्या कार्यक्षेत्रामध्ये पोलिसांना तक्रार करावी लागते, गुन्हा दाखल करावा लागतो. मग तुम्ही भाड खाऊन हा पवारवाडीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा घडला, अपघात घडला, तुम्ही भाड खाऊन गुन्हा का दाखल केला नाही?
का बरं लाईन आली? कोणी परमिट गायब केलं का? कोणी या बिचाऱ्याचा द्वेषापोटी कोणी जीव घेणार होतं का? कोणी याच्या जीवावर टपलेलं होतं का? ही अपघाताची नोंद करून त्याची चौकशी झाली असते. मग तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हा का दाखल केला नाही? गुन्हा तुम्ही नाही दाखल केला. गुन्हा नाशिकला वेदांत हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी मुंबई नाक्याच्या पोलीस स्टेशनला कळवलं आणि मुंबई नाक्याच्या पोलीस स्टेशनने पवारवाडी आणि मालेगावच्या अधिकाऱ्यांना, एसपींना आणि पवारवाडी पोलीस स्टेशनला कळवलं. असा अपघात लपवण्याचं महापाप आणि फौजदारी गुन्ह्यासारखं काम तुम्ही केलेलं आहे. अशा कितीतरी गोष्टींचं पाप तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर जर आधी आम्ही हा आता तक्रारी अर्ज करणार आहोत, तुमच्यावर गुन्हाही दाखल आणि तुमच्याकडनं या लेकराला भरपाई. तुम्ही काय वेडं समजतात का? एखादी 10 कर्मचाऱ्यांची जर कंपनी असली तर त्याचं एक राज्य कर्मचारी म्हणून रजिस्ट्रेशन आणि विमा असतो. तुम्ही या लेकराचा 200 रुपयाचा नाम मात्र विमा काढलेला आहे. अरे हा विमा तर कोण तुमच्या कंपनीला सक्ती आहे ते, त्याच्याशिवाय रजिस्ट्रेशनच होऊ शकत नाही. तुम्ही 200 रुपयाचा विमा काढला. अरे आमच्या इथे पारस प्रोव्हिजन असेल, इंडियन ब्युटिक असेल, हे असेल 10 कर्मचाऱ्यांच्या पुढे जर गेलं कंपनीचं रजिस्ट्रेशनच मुळात त्या नियमाप्रमाणे होतं. 10 कर्मचाऱ्यांच्या पुढे रजिस्ट्रेशन गेलं तर तिथे विमा काढावा लागतो, 200 रुपयाचा विमा. तुम्ही साधा ऍक्सिडेंट झाला रस्त्यावर तर कुठलाही वाहन चालकाच्या हातून जर लहान मोटरसायकलवाल्याला आणि सायकलवाल्याला धक्का लागला, त्याचा एक हात मुडला, पाय मुडला तर पूर्ण खर्च केला जातो. तो 2 महिने जर पाय मुडलेला असेल, घरात बसेल तर तो वाहन चालक आणि मालक त्याला 2-3 महिन्याचा किराणा भरून देतो आणि उपचार बी करतो. आणि त्याच्या वाहनाचा जो फुल इन्शुरन्स राहतो तर त्या इन्शुरन्सला त्याला 5-25 त्याच्या हुद्द्याप्रमाणे लाख एक रकमी त्याच्या कुटुंबाच्या संवर्धनासाठी मिळतात. तुमच्याकडे हे कर्मचारी स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करतात, तर तुम्ही यांना सुरक्षा विमा प्रायव्हेट खसखस कंपनीचा का काढला नाही? मग SBIचा असेल, रिलायन्स कंपनीचा असेल, हेल्थ केअरचा असेल, हे तुम्ही विमा यांना अचानक जर अशी काही दुर्घटना घडते, एखादा जीवाशी जातो आणि तर कायमचं अपंगत्व येतं, त्याचं वय बघून त्याला त्याच्या कुटुंबाला संरक्षण म्हणून विमा काढला जातो. तुम्ही हा विमा का काढला नाही? अशा कितीतरी गोष्टी आहेत. मी तुम्हाला एकदा पत्र दिलं, तुम्ही त्या पत्राकडे दुर्लक्ष केलं. दुसरं तुम्हाला संदर्भ पत्र दिलं, तुम्ही दुसरं दिलं की त्याला पेन्शन चालू झालेली आहे. हे चुकीचं आम्हाला सांगू नका, त्याला भरीव मदत मिळाली नाही. तुमच्या कंपनीची सेवा करताना तो तिथे पात्र नसताना त्यांनी आयुष्याचे दोन्ही हात बदलून जन्माचा लाचार झालेला आहे, जिवंत असून पण मेल्याप्रमाणे झालेला आहे. आणि म्हणून तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आता इथे अनेक गोष्टी झाल्या. शफीकबाई, बंटी दादा, या कंपनीचा महावितरण प्रमाणे जो करारनामा झालेला आहे त्या करारनाम्यामध्ये अट आहे 20 कोटी रुपये यांना दरवर्षी तालुक्यातल्या या शहरातल्या वायरी असतील, बेंड झालेले पोल असतील, कुठे अडचणीचा पोल येत असेल, रस्त्यामध्ये येत असेल तर त्याचं वेळोवेळी सुधारणा करणं, नियोजन करणं, जीर्ण झालेले पोल बाजूला काढणं, अशी अटी शर्तींमध्ये 20 कोटी दर वर्षाला खर्च करायची तुम्हाला तरतूद दिलेली आहे. तुम्ही भडव्यांनी काय काम केलं? येणाऱ्या दिवसामध्ये याच खडकी गावाचा भूमिपुत्र आहे प्रदीप मोरे, माहितीचा अधिकार घेऊन तुमच्या मागे लागू. तुम्ही 20 कोटीमध्ये ते फक्त काही काम न करता 2-5 कोटी खर्च करतात आणि 15 कोटीवर डल्ला मारतात. जो 15 कोटीचा डल्ला मारतात ना, त्या डल्ल्यामधून याला कोटी अर्धा कोटी रुपयाची भरपाई द्या, त्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. येणाऱ्या या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही अनेक गोष्टींप्रमाणे या ठिकाणी फसवणूक केलेली आहे आणि त्याला भरीव विमा देणं तुमचं काम आहे. या किरकोळ गोष्टीने तुम्ही निश्चित तिथे दवाखान्यात खर्च केला म्हणजे काय उपकार केला का? अनेक मोटरसायकलीवर अपरिचित लोकांचे त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होतात, तरी 2-2 महिन्याचा किराणा बाजार देऊन आणि 1,50,000 रुपयाचा खर्च करून त्या माणसाला जीवनदान देतात. हा तर तुमच्याकडे नोकरी करत होता आणि त्याच्या स्वतःच्या जीवाची बाजी लावत होता, त्यामुळे तुम्हाला याचा दवाखान्याचा खर्च करावाच लागेल, तुमच्या बापाला करावा लागेल. तुम्ही केला म्हणजे उपकार केले नाही, त्याचं भविष्य संवर्धन केलं नाही, त्याची लायकी नसताना त्याच्यापेक्षा अवजड काम तुम्ही त्याला दिलं आणि तुम्ही या पापाचे धनी झालात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या नितीनच्या साठी आमची पहिली मागणी आहे की तुम्ही त्याला जेवढी आता ही 20% 20 कोटी तुम्हाला मेंटेनन्स साठी देतात, त्याच्यावर बी तुम्ही डल्ला मारतात, त्याच्यातनं तुम्ही त्याला अर्धा कोटी रुपयापर्यंत जे संवर्धन आहे, तुम्ही जर त्यांचा प्रायव्हेट विमा, सिक्युरिटी विमा काढला असता तर त्या कंपनीकडनं मिळाला असता. आणि मी या प्रसंगी तुम्हाला विनंती करतो आणि विनंती वजा सूचना करतो, माझ्या तालुक्यातले 500-600 कर्मचारी तुमच्या इथे काम करतायत. आज ही वेळ या नितीनवर आली लावारी सारखी, याच्या पुढच्या कर्मचाऱ्यांवर यायला नको. तुम्ही विमा काढलेला, इथे कोणी कर्मचारी हजर आहेत का रे? यांनी तुमचा प्रायव्हेट कंपनीचा विमा काढलेला आहे का? उद्या रात्री पाठीची ड्युटी देताना मोटरसायकलवर जाताना तुमचा जर ऍक्सिडेंट झाला तर तुम्हाला बी नितीन सारखं वाऱ्यावर राहावं लागेल. या 2 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये तुम्ही विचार करून या राज्य कर्मचाऱ्याचा 200 रुपयाचा विमा बरोबर प्रायव्हेट कंपनीचा विमा माझ्या तालुक्यातल्या या 400-500 कर्मचाऱ्यांच्या परिवाराच्या हितासाठी आणि संरक्षणासाठी तुम्ही विमा काढा. मग रिलायन्स कंपनी असेल, SBI असेल, या चांगल्या कंपनीचा विमा काढा, हेही तुम्हाला नम्रपणाने विनंती वजा सूचना करतो. त्याचबरोबर अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत. मला वाटतं 100 हो हो ठिकाणी नम्रपणाने सांगेल की तुम्ही ज्या पद्धतीने वागता आहात, तुमचा जर मुलगा किंवा भाऊ राहिला असता तर तुम्हाला काय वाटलं असतं? मग इथले सगळे कोणी असतील मोठे उच्च अधिकारी, कोणी त्या ठिकाणचे कंपनीचे काही त्यांच्यामध्ये शेअर होल्डर असतील तेही, यांना जर तुमच्या घरातला जर कोणाचा हात पाय तुटला असता तो जर कायमचा अपंग झाला असता तर तुमच्या भावना काय म्हटल्या असत्या? या कंपनीचे जे वरिष्ठ इंजिनियर आहेत, उच्च अधिकारी आहेत, जीएम आहेत, जनरल मॅनेजर, यांच्यासाठी तुमच्या कंपनीच्या योजना वेगळ्या आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून ग्राउंडवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी योजना वेगळ्या. हे योग्य आहे का? हे तुमच्या आत्म्याला विचारा. तुमच्या नात्या गोत्यामध्ये घरामधला जर एखादा असा वाऱ्यावर येईल त्या वेळेला तुम्हाला कळेल. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही याच्यामध्ये भावनिक होऊन संवेदनशीलपणाने या मागे तुम्ही लक्ष घातलं पाहिजे आणि या सगळ्या तुम्ही या सगळ्या कर्मचाऱ्यांची तुम्ही दखल घेऊन त्यांचा सुरक्षित विमा या 500-600 कर्मचाऱ्यांचा सुद्धा काढला पाहिजे. त्याच्यानंतर महावितरण कंपनीच्या माध्यमातून 2-3 गोष्टी या ठिकाणी ठेवण्यात आल्या. बंटी दादांनी सांगितलं की घरी नसताना मीटर काढून घेऊन जातात आणि तुमच्या पद्धतीने ते फॉल्टी आहे का डिक्लेअर करतात आणि त्याच्यावर ॲव्हरेज बिल 5,000, 7,000, 10,000 टाकतात. हे 50,000 रुपये तुमच्या बापाची मोगलाई लागली का इथे? हे योग्य आहे का? ज्या अडाणी बाया आज या ठिकाणी एक विधवा माय माऊली आलेली आहे, तिच्या घरामध्ये टीव्ही नाही, तिच्या घरामध्ये इस्त्री नाही, तिच्या घरामध्ये कुठलाही फ्रीज नाही, कूलर नाही, 2 बल्ब आहेत आणि तिच्या घरामधलं मीटर तुम्ही फॉल्टी दाखवलं आणि 9,000 रुपये बिल दिलं तिला. मला वाटतं मावशी तुमचाच आहे ना, उभ्या राहा मावशी.
तुमच्या बापाने कमावून दिले का तुमच्या?
तुम्ही याच्यानंतर मी तुम्हाला नम्रपणाने सूचित करतो, हे तुमचे बॉडीगार्ड असतील, ज्या वेळेला समाजाचा रोष फिरेल त्या वेळेला या बॉडीगार्डांच्या अंगावर कपडे राहणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा.
बंडू काका तुम आगे बढ़ो, बंडू काका तुम आगे बढ़ो.
एखाद्या विधवा बाईच्या घरी, अडाणी अज्ञान बाईच्या घरी तुम्ही जाऊन तिचा विश्वासात न घेता ज्या मीटरमध्ये फॉल्टी तुम्हाला डिक्लेअर करायचं असेल तर तिला बोलवा, तिला कळत नाही तर शेजारी सज्ञान आहे त्याला बोलवा आणि फॉल्टी तुम्हाला जे मीटर तिथे दाखवायचं आहे, तुमच्याकडे आता सुधारित इक्विपमेंट्स आहेत, त्या इक्विपमेंटला त्याला जोडा आणि फॉल्टी आहे का नाही ते त्यांच्या लक्षात आणून द्या आणि मग मीटर काढून घेऊन जा. या पद्धतीने असं चुकीचं पाप आणि दिशाभूल करण्याचं आणि अज्ञानांना आणि अडाणींना लुटायचं काम तुम्ही करू नका. त्याच्यानंतर 100 युनिटच्या पुढे 100 युनिटच्या आत 7 रुपयाचा तुमचा रेट आहे आणि 100 युनिटच्या पुढे गेला की तुमचा रेट डबल होतो. तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये मग तुम्ही वेळेवर त्याचा.